I twenty four news चॅनलच्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत करतो. अ, अवधूत चिंतन देवस्थानच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळ्याचं अ, आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या विवाह सोहळ्यामध्ये अ, महाराष्ट्रातील अनेक जोडपे या ठिकाणी सहभागी होणार आहेत. तरी आपण या विवाह सोहळ्यासाठी दिनांक तीस एप्रिल रोजी या ठिकाणी भव्य दिव्य महंत रामगिरीजी महाराज असेल, राजकीय नेते असेल, अ, साधू संत असेल यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहेत. तरी आपण या विवाह सोहळ्यासाठी सर्वजण राहावे असं आवाहन अ, अवधूत चिंतन देवस्थान तळेगावच्या वतीने करण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी या अशा विवाह सोहळ्यासाठी शा- महाराष्ट्र शासनाने पुढाकार घ्यावा असं आवाहन नागरिकांमधूनही होत आहे, कारण की यामध्ये अ, विवाह सोहळा संपन्न करता एकाच वेळेस अनेक नवरदेव नवरींचे लग्न या ठिकाणी लागतात आणि यामधून अनेक अ, अ, कुटुंबातील जो क- अनाठाई खर्च आहे हा वाचतो. यासाठी एक प्रोत्साहनपर महाराष्ट्र शासनानेही या ठिकाणी अ, कुठेतरी एक विचार केला पाहिजेत आणि या अशा विवाह सोहळ्यासाठी प्रेरणा म्हणून सहकार्य केलं पाहिजेत. असं अवधूत चिंतन देवस्थानच्या वतीने होणाऱ्या या अतिभव्य अशा विवाह सोहळ्याच्या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण चौदा एप्रिल रोजी अ, या ठिकाणी स्टेजचं काम चालू आहे. अतिभव्य असं स्टेज या ठिकाणी अ, बांधण्यात आलंय आणि या स्टेजकडे पाहिल्यानंतर असं वाटतंय की एक कुठला तरी एक अ, मोठा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. तर हे बघा, गरीबातल्या गरीब व्यक्तीपासून तर श्रीमंतातल्या श्रीमंत व्यक्ती या अ, विवाह सोहळ्यामध्ये सहभाग घेत आहेत. या विवाह सोहळा एकदम शुभ दिवस म्हणजे जेणेकरून अक्षय तृतीया दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती या ठिकाणी एक अतिभव्य अशा मंडपात अं, विवाह सोहळा संपन्न होत आहेत. चाळीस ते पन्नास फूट उंचीचा असं स्टेज या ठिकाणी तयार करण्यात आले आहे आणि याची पूर्वतयारी म्हणून आज चौदा एप्रिल रोजी या ठिकाणी अतिभव्य अशा स्टेजचं निर्माण या ठिकाणी चालू आहे. आणि यातून लक्षात येतं की अ, अनेक तुम्ही विवाह सोहळे या ठिकाणी पाहिले असेल, परंतु एक पावनभूमी एक अतिशय महत्व आपल्या हिंदू धर्मात मानले जातं आणि अशा हिंदू धर्माच्या त्या चालीरीतीप्रमाणे एकदम अतिभव्य असा हा विवाह सोहळा या सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी अ, संपन्न होत आहेत. आणि आणि आपण बघत आहात की दादा महाराज अ, जे अवधूत चिंतनचे ग- धार्मिक गुरु म्हणून त्यांची एक ओळख आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये अ, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांना धार्मिक गुरु म्हणून ओळखलं जातं आणि त्यांच्या या अ, प्रयत्नातून हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी
सर्वप्रथम सर्वांना जय हरी व श्री गुरुदेव दत्त. न- हिंदू धर्मरक्षक परमपूज्य रामगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आणि आमच्या गावचं ग्रामदैवत श्री शनेश्वर भगवंत व गुरुदेव दत्त यांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या देवस्थानच्या वतीने सामुदायिक हिंदू धर्मीय सामुदायिक विवाहाचं नियोजन केलं आहे. त्याचं निमंत्रण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील, तसेच राज्याचे कृषी मंत्री अ, माणिकरावजी कोकाटे साहेब, तसेच अ, आमदार आशुतोष दादा काळे, आमदार अ, रमेश बोरनारे रमेश बोरनारे सर आणि अ, विवेक भैया कोले, तसेच दिनेश भाऊ परदेशी, विशाल संचेती व अ, अशा अनेक मान्यवरांना आम्ही निमंत्रण दिलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने आशीर्वाद देण्यासाठी महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराज, रमेश गिरीजी महाराज, तसेच अ, रामानंद गिरीजी महाराज, गुलाब गिरीजी महाराज असे संत उपस्थित राहणार आहेत. आणि या सोहळ्याचं नियोजन आयोजन करत असताना की आम्ही जे जोडपे आमच्याकडे येणार आहे तर त्याचं पुऱ्याचा कार्यक्रमापासून तर सर्व विधी हा शेवटपर्यंत जे आपण वाटी लावताना जो कार्यक्रम करतो की अं, आपण पाटी देतो त्या पाटीपर्यंत म्हणजे सगळंच विधी आम्ही करणार आहे. आणि त्याचबरोबर अ, इथं आम्ही आमच्या देवस्थानच्या वतीने मणिमंगळसूत्र असेल किंवा अ, संसार बादली म्हणजे आपण संसार भांडे म्हणतो ते पण आम्ही वधूवरांना देणार आहोत. आणि सगळ्यांनी म्हणजे ज्यांचे कोणाचं जमलं असेल का त्यांनी आम्हाला संपर्क साधून त्यांचा विवाह करण्याचं भाग्य आम्हाला द्यावं, जेणेकरून आपले आईवडील कर्जामध्ये डुबणार नाही. आणि तो जो पैसा तुमच्याकडे असेल की तो वधूवरांच्या भावी आयुष्यासाठी तुम्ही खर्च करावा, की जेणेकरून एखाद्याला दाळ मिल असेल, एखाद्याला बेकरी असेल, असे छोटे मोठे व्यवसाय करून त्यांचं आयुष्य सुखा समृद्धीचं भरभराटीचं जाईल आणि आईवडीलही कोणीही कर्जासाठी मरमर करणार नाही. आणि आत्महत्याचे म, जे अ, हे प्रमाण आहे तर ते कमी करण्यासाठी आम्ही आमच्या देवस्थानच्या वतीने हा विवाह सोहळा आयोजित केला आहे.